बस झाली, जास्त नाही, ते खात नाही जास्त पुन्हा. थोडी टाकू दे ना कारोडीला.
लय नको टाकू तिला.
बस.
इतकं कशाला टाकलं तिला? बम जगली ती. हातीचं नाही पाहत, तिच्या माईला आणि त्या वासराला तरी टाकायचं लय होतं.
ओय मोती.
पाय द्यायला लागली.
पाणी पाजले का?
हो, खोकल्यानं पाणी पाणी.
ठीक आहे, जाऊ दे. मित्रांनो, आपलं हे आंब्याचं झाड आहे इथे. हे गजरा लावलेला आहे. इथे घास लावलेला आहे मित्रांनो, घास बैलांसाठी. आणि इथे झाड आहे जांभळीचं मित्रांनो. याला काय जांभळं येत नाहीत मित्रांनो, खूप दिवसापासून झाड आहे इथे. जांबाचं, इथे आंब्याचं झाड आहे. हे गाजरा गवत मित्रांनो. इथं मक्का टाकलेली आहे बघा, मस्त मका उगली, बघून घ्या अशा प्रकारे मका आणि इथे कापूस आहे बघा. चला तर मित्रांनो, मी आराम करतो थोडा, सकाळपासून थकलो आहे. बघ मित्रांनो, मक्का बघून घ्या. चला मित्रांनो, मी आता गावाकडे जायचा टाईम झाला आहे माझा. 4 वाजले आहेत. मित्रांनो, आपलं शेत कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईबर जरूर करा मित्रांनो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you very much. हा आपला आखाडा, इथे गाय वासरू, आतमध्ये दोन वासरू, इकडे कारोडा बांधलेला आहे. हे रामफळाचं झाड आणि हे आंब्याचं झाड आहे मित्रांनो, बघून घ्या. इथे जांबाचं झाड लावले आहे. इकडे लिंबुनीची बागायत आहे मित्रांनो, पूर्ण जवळपास 1 एकरमध्ये.
चला तर मित्रांनो, thank you.